रवा, बेसन किंवा मग इतर कुठल्याही प्रकारची पिठं अगदी तासन तास न भाजता फक्त चार साहित्य वापरून अर्धा तासाच्या आत तयार होणारी अगदी पेढ्यासारखी मऊसूत जिभेवर विरघळणारी बर्फी आज मी तयार करते. तर त्यासाठी इथे हे दोन कप डाळवं म्हणजेच फुटाण्याची डाळ घेतली. ही डाळ तीन ते चार मिनिटांसाठी यातलं हलकंसं मॉइश्चर जाईपर्यंत भाजून घेतली. डाळ हाताला हलकीशी गरम लागली की लगेचच गॅस बंद करायचा. डाळ पूर्णपणे थंड करून घ्यायची आणि मिक्सरच्या भांड्यात काढून घ्यायची. यातच तीन ते चार वेलच्यांची दाणे टाकून मी डाळ मिक्सरला व्यवस्थित बारीक करून घेतली. तयार डाळीचं पीठ चाळणीने व्यवस्थित चाळून घेतलं. यातच पाव कप मिल्क पावडर टाकली आणि परत एकदा व्यवस्थित एकजीव केलं. आता बर्फीसाठी लागणारा पाक तयार करून घेते. तर त्यासाठी इथे कढाईत सारख्याच कपाने एक कप साखर घेतली, अर्धा कप पाणी टाकायचं. साखर पूर्णपणे विरघळली की यात एक चमचा दूध टाकून घेतलं आणि पाकावर जी काही मळी येते ती वेगळी करून घेतली आणि तीन ते चार मिनिटांसाठी हा पाक शिजवून घेतला. एक तारीच्या थोडासा अलीकडे पाक आला की लगेचच तयार डाळव्यांचं पीठ यात टाकायचं, पाव कप तूप टाकायचं आणि हे जे मिश्रण आहे हे पटापट मिक्स करायचं. गॅसची फ्लेम लो ठेवायची आणि लो फ्लेमवर पीठ घट्ट होईपर्यंत शिजवून घ्यायचं. तयार मिश्रण लगेचच एका तूप लावलेल्या ताटात काढून घ्यायचं, व्यवस्थित एकसारखं पसरून घ्यायचं आणि आवडत्या ड्रायफ्रूटने गार्निश करायचं. पूर्णपणे थंड करायचं आणि आवडत्या आकारात याची बर्फी कट करून घ्यायची. तर तयार आहे आपली एकदम पेढ्यासारखी मऊसूत अगदी जिभेवर विरघळणारी बर्फी. तर ही बर्फी दहा ते पंधरा दिवस आरामात नक्की टिकते, तेव्हा नक्की करून बघा आणि पूर्ण रेसिपीसाठी चॅनलला व्हिजिट नक्की करा. धन्यवाद.